शाळेत गेलेल्या दोन अल्पवयीन मुलांचं अपहरण करण्यात आल्याची धक्कादायक घटना कर्जत तालुक्यातून समोर आली आहे. या घटनेनं तालुक्यात खळबळ उडाली आहे. अपहरण करण्यात आलेला एक विद्यार्थी बालसुधार गृहात राहून शिक्षण घेत होता आणि दुसरा विद्यार्थी कर्जत तालुक्यातील शिरसे गावात राहणार आहे. जिल्हा परिषद शाळेत शिक्षण घेणाऱ्या या दोन्ही अल्पवयीन विद्यार्थ्यांचं अपहरण करण्यात आलं असल्याची नोंद कर्जत पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. कर्जत दहिवली येथील बालसुधार गृहातील 12 वर्षीय विद्यार्थी आणि त्याचा मित्र अशा दोघांना 19 मार्च रोजी सकाळी 8:45 सुमारास raigad जिल्हा परिषदेची शाळा दहिवली नीड येथे शिक्षण घेण्यासाठी म्हणून सोडण्यात आलं होतं. जिल्हा परिवीक्षा अनुरक्षण संघटना संचालित मुलांचं निरीक्षण गृह बालगृह कर्जत येथील बालकल्याण समिती raigad यांच्या आदेशानं काळजी रक्षणासाठी असलेल्या बालक म्हणून यातील एक विद्यार्थी शिक्षण घेत होता, तर त्याचा मित्र असलेला दुसरा विद्यार्थी कर्जत येथील शिरसे गाव इथे राहणारा असून त्याचं वय देखील 12 वर्ष आहे. हे दोन्ही अल्पवयीन विद्यार्थी 19 मार्च रोजी शाळेत गेले होते. दरम्यान शाळा सुटली त्यावेळी पालक विद्यार्थ्यांना घेण्यासाठी म्हणून शाळेत आले असता हे विद्यार्थी शाळेत नसल्याचं समोर आलं. विद्यार्थ्यांचा शोध घेण्यात आला, मात्र ते सापडले नाहीत. दोन्ही विद्यार्थी अल्पवयीन असल्यानं त्यांच्या अज्ञातपणाचा फायदा घेत त्यांना फूस लावून कुणीतरी त्यांचं अपहरण केल्याचं समोर आलं असून याबाबत कर्जत पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आलाय. अधिक तपास पोलीस शिपाई भागवत करत आहेत.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.